नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत मस्त अशी फ्लॉवर बटाट्याची भाजी आणि काही अशा टिप्स आपण बघणार आहोत जेणेकरून हा फ्लॉवर जो आहे हा फ्लॉवर भाजीमध्ये अजिबात विरघळणार नाही आणि बटाटा सुद्धा छान असा मस्त राहील, अजिबात विरघळणार नाही. इतकी छान ही भाजी आहे आणि चटपटीत चमचमीत तर आहेच आणि कशाबरोबर ही खा खाऊ शकतो आपण, अगदी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, नंतर आपण ही पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. इतकी ही भारी आणि मस्त अशी ही भाजी बनवत आहोत आज आपण. तर फ्लॉवर मस्त असा बाजारात आहेच आणि मग यापासनं काहीतरी मस्त चमचमीत अशी भाजी बनलीच पाहिजे. तर आपण मस्त इथे अर्धा किलो फ्लॉवर घेतला आहे आणि छान त्याचे तुरे काढून घेतलेले आहे. गरम पाण्यामधनं काढून घेतलेला आहे जेणेकरून काही अळी वगैरे असेल तर निघून जाईल. आणि पूर्ण पाणी निथळवून घेतले आणि आधी आपल्याला हा फ्लॉवर जो आहे हा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. असं ही स्टेप जर केली ना तर काय होतं की आपला जो फ्लॉवर आहे तो भाजीमध्ये विरघळत नाही, छान असा मस्त तुकतुकीत असा हा फ्लॉवर राहतो. आणि शिवाय बटाटाही आपल्याला अशाच पद्धतीने तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आचारी लोक बघा काय करतात की फ्लॉवर बटाटा जेव्हा व्हेज कुर्मा भाजी किंवा कोणतीही भाजी ते जेव्हा ते बनवतात तेव्हा अशा प्रकारे भाजी तळून घेतात किंवा अशा पद्धतीने परतवून घेतात. त्याने काय होतं की भाजी जी आहे त्याचा गाळ होत नाही. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला ही तेलामध्ये मस्त अशी फ्लॉवर परतवून घ्यायची आहे. खूप जास्त परतवायची नाहीये, थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही तेलामधनं परतवून घ्यायची. अगदी तुम्ही तळून काढलीत ना तरी सुद्धा चालेल, पण आपण इथे तेलामध्ये परतवून घेतोय. आता फ्लॉवर तर परतवून झालाय, सोबतच आपण एक छान बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची सालं काढून घेतली आणि पाण्यातनं पूर्णपणे निथळवून घेतलाय आणि तो सुद्धा आपण रंग बदलेपर्यंत मस्त असा परतवून घ्यायचा आहे. ही स्टेप जर केली ना कोणत्याही भाजीला म्हणजे व्हेज भाजीला म्हणजे व्हेज कुर्मा भाजी किंवा व्हेज कोल्हापुरी यासाठी आपण ही स्टेप करतो जेणेकरून भाजीचा गाळ होऊ नये म्हणून. तर आता आपण बटाटा सुद्धा रंग बदलेपर्यंत छान असा तेलामध्ये परतवून घेतलेला आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तर त्याच तेलामध्ये मी इथे दोन लवंगा, चार मिरे, एक तेजपत्त्याचं पान तुकडे करून घातलेले आहेत, एक छोटासा दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरं हे आपण तेलामध्ये घातलेलं आहे. ते झालं का इथे भरपूर असा कांदा घालायचा आहे. कांद्याचा वापर इथे आपल्याला थोडासा जास्त करायचा आहे, कारण आपण इथे खोबरं वगैरे काहीच वापरणार नाहीये, कोणतंही वाटण वापरणार नाहीये.
तर छान कांदा टोमॅटो आलं लसणावर ही आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. तर आता या भाजीला थिकनेस कशाने येणार आहे, तर थिकनेस येणार आहे आपल्या ह्या भाजीला कांद्यामुळे. त्यामुळे आपण आपल्याला इथे कांद्याचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. तर मी इथे तीन मीडियम आकाराचे कांदे घेतलेत आणि छान असे मस्त बारीक कापून घ्यायचे आहेत. असं जाड जाड कांदा ठेवायचा नाहीये, तर मस्त असा बारीक कापून घ्यायचा आहे आणि मस्त तेलावर छान परतवून घ्यायचा आहे. जितका छान कांदा परतवून घेऊ तितकी भाजीला चव चांगली येणार आहे. आता कांदा परतवून झालाय, त्याचा रंग छान गुलाबी रंगावर आलाय. आता आपण यामध्ये घालत आहोत एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीर आणि त्यामध्ये थोडंसं जिरं अशी ही पेस्ट घातलेली आहे एक चमचा. आणि मस्त त्याचा सुगंध जो आहे हा छान असा त्याचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे आलं लसणाचा, असं आपण आलं लसूण परतवून घ्यायचे अगदी एखादा मिनिट. आता आलं लसूण परतून झालंय. आता आपण ह्यामध्ये घालत आहोत टोमॅटो. तर इथे मी दोन टोमॅटोचा वापर केलेला आहे. जो ग्रेव्हीचा बेस आहे, ह्या भाजीच्या ग्रेव्हीचा जो बेस आहे तो बेस म्हणजे हा कांदा टोमॅटो, त्यामुळे कांदा टोमॅटोचा वापर आपण इथे जास्त केलेला आहे. आता हा कांदा टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण ह्यावर झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून अगदी मिनिटभर आपल्याला मस्त हा कांदा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो चांगला शिजला का त्यामध्ये आता आपण घालायचे आहेत मसाले. तर आपण मसाल्यांमध्ये एक चमचा इथे घालत आहोत हळद. तर हळद चांगली परतली का त्यामध्ये आपण पुढचा मसाला घालणार आहोत, तो म्हणजे धणे पावडर. तर आता धणे पावडर आपण इथे थोडंसं जास्त वापरलेलं आहे, का तर धणे पावडरनी ह्या भाजीला घट्टपणा येतो, म्हणून आपण इथे धणे पावडरचा वापर जास्त केलेला आहे. म्हणजे मी इथे दीड चमचा धणे पावडर घातलेले आहे. आपण इथे घालत आहोत एक चमचा, एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला. तर कांदा लसूण मसाल्याने या भाजीला खूप छान चव येणार आहे, म्हणून आपण इथे एक चमचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. बरेचसे आचारी लोक आहेत ते कांदा लसणाचा वापर, कांदा लसूण मसाल्याचा वापर जास्त करतात, कारण त्याने आपल्या भाजीला खूप छान चव येते. आता इथे मी घरगुती मसाला जो आमचा घरचा मसाला आहे तो घातलेला आहे दीड चमचा. त्याने सुद्धा, कारण घरगुती मसाला आहे त्यामध्ये गरम मसाले वगैरे सगळं आहे, त्यामुळे छान अशी चव येणार आहे. आता आपण इथे एक छोटा चमचा घातलेला आहे काश्मीरी लाल तिखट. तर काश्मीरी लाल तिखटाने आपल्या भाजीचा जो रंग आहे आणि भाजीला जी तर्री आहे तीही काश्मीरी लाल तिखटामुळे येते. आता आपण इथे वापरलेला आहे एक चमचा आपण वापरत आहोत किचन किंग मसाला. आता तुम्ही किचन किंग मसाला कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. तर मी इथे शक्यतो एव्हरेस्टचा किचन किंग मसाला किंवा सुहानाचा वापरते. आता आपण इथे जे तळलेले बटाटे आणि तळलेला फ्लॉवर आहे तो घालणार आहोत.
आणि मस्त असा एक, एक दोन मिनिटं चांगला मंद गॅसवर हलक्या हाताने परतवून घ्यायचा आहे. खूप असं फास्टमध्ये किंवा काय असं पर-, परतायचं नाहीये, अ, नाहीतर ह्या भाजीचे तुकडे होऊ शकतात इथेच. त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला हा फ्लॉवर परतवून घ्यायचा आहे. मस्त हलक्या हलक्या हाताने परतवून घ्यायचा एक मिनिटभर. मिनिटभर चांगला परतवून घेतला ना का ह्या मसाल्याची चव या ब-, भाजीला व्यवस्थित असेल अशी लागते. आता आपल्याला इथे घालायचं आहे पाणी. तर आपण पाणी वापरताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्याने ह्या भाजीला छान अशी तरी येणार आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की खूप जास्त पाणी घातलं तर तसं नाहीये. अ, या, अ, जो, अ, बेस आपण बनवलेला आहे ग्रेव्हीचा, तो म्हणजे कांदा टोमॅटोचा, त्याने ह्या भाजीला छान असा घट्टपणा येणार आहे. आणि आपण धणे पावडर सुद्धा जास्त वापरलेली आहे, त्यामुळे या भाजीला खूप छान चव आणि घट्टपणा खूप छान असा येतो. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तरी बघा काय सुंदर आलेली आहे, कारण की आपण ह्यामध्ये घातलेला आहे काश्मीरी लाल तिखट आणि शिवाय आपण ह्यामध्ये गरम, अ, गरम पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणून या भाजीला छान अशी तरी येते. आता आपण, अ, थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि एक चमचा आपण इथे, अ, कसुरी मेथीचा वापर करणार आहे. तर कसुरी मेथी आपल्याला हातावर कुस्करूनच घालायची आहे, म्हणजे ती छान अशी हातावर बारीक होते आणि त्याची चव जी आहे ती भाजीमध्ये पूर्णपणे उतरते. त्यामुळे आपण कुस्करून मस्त अशी ही, अ, कसुरी मेथी घातलेली आहे. आता झाकण ठेवून आपण ही भाजी मस्त पाच ते सात मिनिटं मस्त शिजवून घेतलेली आहे. बघा भाजीला किती छान असा रंग आलेला आहे आणि तुम्हाला वाटलं होतं ना की भाजी अगदीच पातळ दिसते, तर तसं नाहीये. तर भाजीला छान अशी, अ, ग्रेव्ही आहे, मस्त अशी घट्टसर ग्रेव्ही आहे, खूप पातळ नाही आणि खूप जास्त सुकी नाही अशी ही भाजी बनलेली आहे. अगदी लपथपीत, जशी आप-, जी भाजी आपण भाकरीसोबत, नानसोबत, चपातीसोबत किंवा अगदीच पुरीसोबत सुद्धा मस्त अशी आवडीने खाऊ शकतो. तर ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, हो की नाही? आणि जर माझी ही बनवलेली भाजी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब जरूर करा बरं का, आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा ही भाजी कशी झाली होती आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून पहा. चला तर मग आता आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.